तुम्ही सुद्धा संक्रांतीसाठी वाण म्हणून हे घेताय का? मग जरा थांबा. बाहेर ना White Metal म्हणून आपल्याला हे मिळतं आणि ॲक्च्युअल White Metal हे आहे. तुम्ही दोघांचं क्वालिटी डिफरन्स आणि पॉलिशची क्वालिटी बघू शकता. फक्त दिव्यांमध्ये तुम्ही बघू शकता आपल्याकडे किती वेगवेगळी व्हरायटी आहे. सुंदर असे आकर्षक दिवे आहेत. बघा, संक्रांतीसाठी ना आपण खास असे करंड्यांमध्ये बनवून घेतले आहेत, जे अगदी हुबेहूब आपल्या प्युअर सिल्वर सारखे आहेत. असं हे तुळशी वृंदावन झालं किंवा उदबत्तीचं घर आहे. गिफ्टिंगसाठी अतिशय छान आणि नाविन्यपूर्ण ऑप्शन्स आहेत. ही अशी प्रसादाची वाटी आहे, याच्यामध्ये पण तुम्हाला दोन वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतील. त्याच्यानंतर हा छोटासा कलश आहे, आपण हा रोजच्या देवपूजेसाठी वापरू शकतो. हे आपलं नैवेद्याचं ताट आहे, देवाला रोजच्या नैवेद्यासाठी तुम्ही ह्याचा वापर करू शकता. तुम्हाला अशा पद्धतीने सुंदर असं गिफ्ट रॅपिंग करून हवं असेल तर तसं देखील आपल्याकडे ऑप्शन अवेलेबल आहे. वास्तूप्रमाणे शुभ मानली जाणारी कामधेनू देखील आपल्याकडे आहे. संक्रांत वाणासाठी असे देखील सुंदर सुंदर ऑप्शन्स आपल्याकडे आहेत. तुम्हाला देखील अशा सुंदर सुंदर गोष्टी White Metal मध्ये संक्रांतीला वाण म्हणून घ्यायच्या असेल तर नक्की Sampoornam कलेक्शनला व्हिजिट करा. ह्या सगळ्या गोष्टी फक्त 40 रुपयापासून सुरुवात होते आणि दादरला आपला स्टुडिओ आहे. तुम्हाला येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन देखील खरेदी करू शकता. कॅप्शनमध्ये तुम्हाला नंबर आणि पूर्ण डिटेल ॲड्रेस मिळून जाईल. Thank you.